हे बघा, आलेलं आहे व्हेजवाला.
एक प्लेट एक्स्ट्रा.
हे बघा, दमल्यात खाऊन खाऊन. Chicken. Guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्सीज डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत धाब्यावर जेवायला. तर आम्ही तिथे जाऊन काय मजा करू ती तुम्हाला दाखवू आणि तुम्हाला दाखवते मी कोण कोण आलं ते. तर चला बघूया. हे बघा, दादा, वहिनी सगळेजण आहेत. <laughs> दादाचं पण चमकते. हे बघ, जिशू पण आहे, जयक आहे, भावजी आहे, अक्षय आहे. हे बघ, सगळेजण आता चाललेले आहेत धाब्यावर. बघूया कुठे जातात. ही बघ, आमची ओला आलेली आहे. जॅक्स आता ते डिसाईड करतात, आम्ही आता बसू त्याच्यात. जिशू आणि तिची मम्मी बसलेली आहे ओलामध्ये. जिशू. आणि हे बघा, आम्ही आता चाललेलो आहोत. इथे बबिता ताई आहे, मी आहे आणि इथे बघा, जिशू. मामा आहे. आम्ही बघा आता धाब्यावर पोहोचलेलो आहोत. हे बघा सगळेजण. आणि इथे शिफ्टिंग चालू आहे. एका साईडला करायला घेतलेलं आहे. एक साईडला पूर्ण सगळ्यांना करायला घेतलेलं आहे. बघा, आता बसलेलो आहोत सगळेजण आहे बघा. इथे बबिता ताई आणि जॅकला व्हेज खायचं आहे, तर तो बोलतो व्हेजच मागव फक्त. थंड आहे. नॉनव्हेजवाले माणसं.
हे बघा, आलेलं आहे व्हेजवाला.
एक प्लेट एक्स्ट्रा
हे बघ. पनीर, पनीरवाले पकोडे. बघा कसे पनीरवाले पकोडे. आणि ही चटणी आहे.
मिरची.
पण आलेला आहे आमचा. आणि बघ मसाला पापड. चिकन लॉलीपॉप आलेले आहेत, हे बघा. जॅकचं स्पेशल. तू खाणार आहेस?
ओपनिंग मी करणार.
हा बापा, बघा.
ओपनिंग मी करणार.
चिकन लपेटा आणि ते जिशू खाते. हे बघा, आता जेवण येत आहे. ताट वगैरे आणलेले आहेत.
पालखीला जावायला बरं आहे ना.
त्याच्यानंतर बाहेर
एक आमची एडवणात जाऊ दे अक्षय भाऊ, पालखीला अशा.
हे बघा, डाळ आणि दाल फ्राय आणि पनीर, मटर पनीर आलेलं आहे बघा. थंडी रस्सा. हे बघा.
ए, त्या प्लेट दे, कांदा त्याला ठेव ना आणि रस्सा त्याला.
हे थांब पहिला, हे जोविता, तुम्हाला घ्या पहिला पकडा.
थांबा, फोटो काढून.
हे बघा, बसलेलं आहे जेवायला.
हे पण जेवल्यावर फोटो व्हिडिओ कोणाला पाठवायचे ते पाठवा ना, फोटो.
आपल्या ग्रुपला चॅलेंज केला.
बघा, आता जेवायला बसलेले आहे. आम्हाला घे, तुम्हाला घे चाललेलं आहे.
ए जोईता, पहिले घे.
बघ, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे हे बघा.
60 रुपये त्या दिवशी फ्राय आम्ही खाल्लेलं.
आता यांचं डिसाईड चाललंय काय.
पुंजा केले पण उत्तर पुंजा बाकी आहे माझ्या.
उत्तर तुझं ना निघेल पहिले.
साहेब.
ही माणुसकी ठेवायला पाहिजे होती, एवढी गाड्या
पण सगळ्या गाड्या आणतो त्यांनी आता.
तो गाईज, आमचं आता खाणं झालेलं आहे. आणि इथे बघा, जयकडे करतोय बघ. आणि इथे बघा
पाणी पाहिजे ना?
नाही.
ताईसा बाबाजी.
चल, चल, आपण जाऊ नको. अरे भाऊ दे.
हो दर्शो नवरा चेंज करू.
वस्तूच सांगते चेंज करायला.
आता एक्सपायर
खुशी रडू लागली.
आता ब्रेड एक्सपायर झाला.
आता शांत बस. पप्पाला सांगू.
रोटीमध्ये मीठ आहे का तुमच्या?
पप्पा
तुमच्या रोटीमध्ये मीठ आहे का?
एक नंबर आहे.
चिकन होतं, दाल फ्राय होतं, पनीर
पण मला
पनीर
होतं, लॉलीपॉप पण होते.
लॉलीपॉप,
होते.
मसाला पापड,
मिरच्या होत्या.
आवड्या म्हणजे फक्त म्हणा कांदा आवडला, तुझं काय नाही आवडलं.
अय, पकोडे, पनीर पकोडे. पप्पा बस.
जयकस एकटाच अजून जेवतो. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथे बघा जय कसा आहे शेवटचा, अजून तो जेवतो. आणि आता बघूया आम्ही घरी जाऊ आणि दुसरं काय मज्जा करू.
मी गावाकडूनच जेवलो असं येऊन.
हे बघ.
पोरी मोठी आहे तो टोमॅटो फुलं.
<laughs> हे बघा दमल्यात खाऊन खाऊन. आता आम्ही चाललेलो आहोत, तर बघूया बिल वगैरे कोण देते ते. हे बघ, हे आता थांबले. हे बघ बिल बघू कोण भरते ते.
हाय हाय.
आणि हे आहे बघ जेवल्यानंतरच साखर आणि शेपा.
साखर तरी खाऊन दे.
आनंद गायकवाड.
आनंद गायकवाड. <laughs> आणि आम्ही ह्यांच्या आलेलो धाब्यावर. हे बघा,
आपण माणसानं बिल जास्त घेतो.
<laughs> हे बघ हॉटेल.
राहू दे.
वहिनीकडे पैसे आहेत, आता वहिनी भरते. आज बायकांपर ना पार्टी ते लुटायला घेतलं बायकांना. बघ हे बघ, हे बघ कसे गरिबांसारखे.
दर्शनाने पार्टी दिले, दर्शनाने पार्टी दिले.
हे बघ.
नवरा खंबीर आहे आपला,
सम सम.
<laughs>
नवरा खंबीर आहे आपला.
नाही ना.
हे बघा आता बिल भरतात.
काय टाकीलं जीपे मारतो.
हे बघ कसं बसल्या.
400 मार, 480.
480 रुपये,
अरे बा
480 कमी आहे ना, 2000 दिले.
मारू मारू नाही तर मी मारू.
हे बघ जय बघ.
दोन डाबे घेतले.
मग आणि हे शेपा नाही खात?
ही ताईला आणते त्याला
हा.
मग शेपाव खा. आज
हजार होते.
हे बघा हायवेच्या बाजूलाच आहे.
काय काय खाल्लं? काय काय खाल्लं? काय काय खाल्लं?
काय काय खाल्लं सांग?
आम्ही दाल, पनीर मग लॉलीपॉप.
चिकन.
हा, ओ वाव, तुला आवडते चिकन?
अंडी. अंडी खाली.
लॉलीपॉप तुला आवडते? हा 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 हा.
दुशुम करून पहिले.
आणि पापड.
पहिले दुशुम, तर इथे दुशुम, इथे दुशुम आणि इथे दुशुम.
वाव.
आता आम्ही बघा हॉटेलमधून बाहेर चाललेलो आहोत. गाडीवर काय कसे जात होते. तर हे बघा, सगळे एकमेकांना गाडीवर सोडवतात. सो गाईज, आता आम्ही बघा बसलेलो आहोत टॅक्सीमध्ये आणि आता आम्ही चाललेलो आहे जिशू. तर चला, आता नंतर भेटू आम्ही आता पोचल्यावर तुम्हाला. हे बघा, आम्ही आमच्या इथे स्टॉपवर पोचलेलो आहोत. वहिनी, ताई आणि इथे जिशू पण आता तिला झोप आलेलं आहे खूप ना जिशू? हे बघ, हे बघ, हे बघ, जिशूला झोप आलेलं आहे. तर चला, आजचा माझा छोटासा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.